जबरदस्त सनसेट होतोय, एकदम लाल कलरचा सूर्य झाला आहे आणि सही व्ह्यू आहे. मी असं विचार केला होता की कदाचित NH 66वर वगैरे मला सनसेट बघायला मिळेल, पण नाही, थोडा डिले झाला मला. एक दोन ठिकाणी एक दोन वेळा मी थांबलो थोडंसं नाश्ता वगैरे करायला, त्याच्यामुळे थोडा डिले झाला. म्हणजे एक तास तरी मी माझा एक्स्ट्रा गेला असेल त्या ह्याच्यामध्ये. आता मी ट्राय करतोय, सूर्य खाली जातोय खरा, पण अणुस्कुरा घाट जर चढलो तर हा व्ह्यू एकदम जबरदस्त दिसेल. पण आता किती लांब आहे मला समजत नाही अणुस्कुरा घाट, आणि तो चाललाय सूर्य फटाफट खाली. नाही होणार, पॉसिबल नाही होणार. अरे गेला पण. ओके, तर सनसेट झाला आहे. अणुस्कुरा घाट पण अजून लागला नाही आणि सनसेट झाला आहे. NH 66 म्हणजे उणीला लागण्यासाठी अजून 40-41 किलोमीटर बाकी आहेत. आता 41 किलोमीटरमधले ऑलमोस्ट 25 किलोमीटर तरी एकदम डार्क अंधारामध्ये घालवावे लागतील. ॲक्च्युली मला खूप लेट नाही झाला, आता पण 5:45 वाजलेत फक्त आणि इकडे सनसेट झालं आहे. काय करू शकतो, 5:45च्या आधी अजून किती फास्ट जाऊ शकतो ना.